राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर मतदार यादीमध्ये फेराफेरी केल्याचा आरोप केला आहे. त्यांचं हे विधान केवळ एक आरोप नसून निवडणुकीच्या निकालावर थेट परिणाम करणाऱ्या एका मोठ्या संभाव्य गैरव्यवहाराकडे लक्ष वेधणारं आहे. त्यांनी असंही देखील म्हटलं आहे, जर इंडिया आघाडीला आणखी 25 जागा मिळाल्या असत्या तर त्यांची सत्ता स्थापनेचा मार्ग सोपा झाला असता. या विधानामुळे असा प्रश्न निर्माण होतो की कोणत्या जागेवर आणि किती प्रमाणात मतदारांच्या नावामध्ये गडबड झाली असावी, ज्यामुळे निकालावर एवढा मोठा परिणाम होऊ शकला. उदाहरणार्थ, एखाद्या विशिष्ट मतदार केंद्र किंवा मतदारसंघ जिथं एखाद्या विशिष्ट समुदायाचे किंवा पक्षाची ताकद जास्त आहे, तेथील मतदारसंघाचे नावं जाणून बुजून वगळली गेली किंवा चुकीच्या पद्धतीनं जोडली गेली असावीत, असा त्यांचा आरोपाचा अर्थ निघतो. अशा प्रकारचा फेरबदल हा केवळ तांत्रिक दृष्ट्या नसून तो एका मोठ्या राजकीय षडयंत्राचा भाग असल्याचा त्यांचा आरोप आहे. राहुल गांधींना केवळ आरोप करून थांबले नाहीत, तर त्यांनी थेट निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. ते म्हणाले की निवडणूक आयोगाने इलेक्ट्रॉनिक डाटा आणि CCTV footage देण्यास नकार दिला आहे. हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. निवडणूक आयोगाकडून अशा प्रकारचा डाटा मागितल्यावर तो सहज उपलब्ध होणे अपेक्षित असतं. हा डाटा केवळ फुटेज निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे त्यामध्ये दिसते आणि यातूनच सिद्ध करण्यासाठी महत्त्वाचे पुरावे म्हणून काम करतात. जेव्हा निवडणूक आयोग हे पुरावे देण्यास नकार देतो तेव्हा त्यांच्या भूमिकेवर शंका घेण्यास जागा निर्माण होते. यातून निवडणूक आयोग भाजपाला मदत करते का असा प्रश्न उपस्थित होतो, ज्यामुळेच डाटा लपवता जात आहे असा आरोप राहुल गांधींनी केला आहे. लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगासारखी संस्था निष्पक्षीय आणि पूर्णपणे पारदर्शक असणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांनी याच गोष्टीवर थेट आक्षेप घेतला आहे. पत्रकारांनी EVM ऐवजी बॅलेट पेपर वापरल्याने या प्रश्नावर उपाय मिळाला का असा प्रश्न विचारला. यावर राहुल गांधींचं अत्यंत सूचक वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की समस्या EVM किंवा बॅलेट पेपरवर मध्ये नसून ती निवडणूक आयोगासारख्या संस्थेच्या विश्वासार्हतेमध्ये आहे. एखाद्या सामान्यतः जर पंच एका संघाला मदत करत असेल तर सामना कोणत्या नियमाने खेळला जातो याने काही फरक पडत नाही. याचप्रमाणे जर निवडणूक आयोगाचं पक्षपातीपणा वागत नसेल किंवा असेल तर मतदान बॅलेट पेपरने झाले काय किंवा EVM मशीनने झाले काय, काही फरक पडत नाही. निकालावर याचा काहीच फरक पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या उदाहरणातून त्यांनी स्पष्ट केलं आहे की निवडणूक आयोगाच्या कामकाजात सुधारणा झाल्याशिवाय कोणताही उपाय प्रभावी ठरणार नाही. राहुल गांधींना त्यांच्या पत्रकार परिषदेचा उद्दिष्ट स्पष्ट करताना सांगितलं की त्यांचा हा लढा केवळ राजकीय पक्ष म्हणून नाही, तर देशातील गरिबीचा हक्क वाचवण्यासाठी, त्यांच्या मते गरीब लोकांसाठी त्यांचं मतदान हेच त्यांचं एकमेव साधन आहे, ज्याद्वारे ते देशाच्या राजकारणात विकासात भाग घेऊ शकतात. जेव्हा मतदारसंघ यामध्ये फेरबदल केला जातो किंवा निवडणूक आयोगासारख्या संस्था पक्षपातीपणे काम करतात, तेव्हा त्या गरिबीचा आवाज दाबला जातो. त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेला गरिबाच्या अधिकाराची चोरी असं संबोधलं आहे. हे विधान अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचं आहे. निवडणुकीतील अनियमितता हा केवळ एक प्रशासकीय प्रश्न नसून तो देशातील कोट्यवधी गरीब जनतेच्या मूलभूत लोकशाही हक्कावरचा हल्ला असल्याचं दर्शवलं आहे. यामध्ये हा केवळ एका निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता तो भारतीय लोकशाहीचं संरक्षणाशी जोडला आहे. तर तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.